मला मजबूत करायचं आहे रणजीत सिंह नाईक निंबाळकरांचा वाडा. मला मजबूत करायचं आहे रणजीत सिंग नाईक निंबाळकरांचा वाडा, म्हणूनच मी आलेलो आहे माढा. महाविकास आघाडीचा बुरखा टरा टरा फाडा. महाविकास आघाडीचा बुरखा टरा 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 फाडा आणि राहुल गांधींच्या इंडी आघाडीला गाडा, म्हणून मी आलेलो आहे माढा. आणि मोहिते पाटील कुटुंबाशी जसे माझे अत्यंत जवळचे संबंध राहिलेले आहेत. मला दोन वेळेला खासदार करण्यामध्ये विजयदादांचा, त्यांच्या फॅमिलीचा अत्यंत चांगला वाटा होता. परंतु जरी त्यांचा मला निवडून आणण्यामध्ये, 10 वर्ष मला निवडून आणण्यामध्ये विजयदादा आणि मोहिते पाटील यांचा जरूर होता वाटा, पण यावेळेला काढायचा आहे तुतारीचा काटा. दादाच्या बद्दल आदर आहे. दादा हे अत्यंत चांगला स्वभाव असणारे आहेत.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.